ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. इष्टलिंगाला विटाळ होतो का? इष्टलिंग कोण धारण करू शकतो? मासिक धर्मात इष्टलिंग काढून ठेवावा का? असे आपल्याला प्रश्न पडतात. या प्रश्नांची उत्तरे आपल्या धर्मग्रंथात दिलेली आहेत. या व्हिडिओमधील संपूर्ण माहिती ही ग्रंथात सांगितलेल्या वीरशैव सिद्धांतानुसार दिलेली आहे. चला तर व्हिडिओची सुरुवात श्री वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. इष्टलिंगी प्रेम ठेवा, तेने सौख्य होई जीवा. जीव तोची शिव होय, भक्त होय निरामय. प्रेमयुक्त करा पूजा, प्रिय व्हावो वृषभध्वजा. स्त्रीपुत्रा हुनी भक्त, प्रियमानी उमाकांत. लक्ष्मण म्हणे बारे, कार्य त्वरे हे साधारे. लक्ष्मण म्हणे बारे, कार्य त्वरे हे साधारे. तर मंडळी, मागील व्हिडिओमध्ये आपण इष्टलिंग, प्राणलिंग आणि भावलिंग याविषयी माहिती श्रवण केलेली आहे. इष्टलिंग म्हणजे काय, इष्टलिंग कसा धारण करावा हे आपल्याला कळाले. पण आपल्या बऱ्याच शिवभक्तांना असा प्रश्न पडतो की इष्टलिंगाला सुतक विटाळ होते का? मासिक धर्मात आपण इष्टलिंग गळ्यातच ठेवू शकतो का? असे प्रश्न आपल्याला पडतात. तर ऋग्वेदात इष्टलिंगाला पवित्र असे संबोधलेले आहे. आपले शरीर हे मलमूत्राचे कोठार आहे. शरीरावरची त्वचा सोलून पाहिली तर आत किती विद्रूप असते हे आपल्या लक्षात येईल. अशा अपवित्र शरीरावर पवित्र इष्टलिंग धारण केले तर शरीर पवित्र होते. इष्टलिंग धारण करणाऱ्या मनुष्याला कोणतेही सुतक नसते. घरात बाळाचा जन्म झालेला असो नाहीतर कोणी मृत्यू पावले असो, लिंगपूजा सोडता येत नाही. वीरशैव सिद्धांतात इष्टलिंग पूजा करताना महिलेने रजसूतक पाळू नये असे सांगितलेले आहे. म्हणजेच काय, तर आपल्या महिला भगिनी मासिक धर्मात पण इष्टलिंग पूजा करू शकतात. इष्टलिंग पूजा हे वीरशैवांचे नित्यकर्म आहे. आता प्रश्न पडतो की आम्ही देवघरातील देवांचीही पूजा करू शकतो का? तर या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. लिंगधारी सदा शुद्ध असे सिद्धांतात सांगितलेले आहे. लिंगधारणेमुळे शरीर सदैव पवित्र असते. लिंगधारण हे अत्यंत प्राचीन व श्रेष्ठ व्रत आहे. काही आपल्या भगिनी मासिक धर्मात गळ्यातील इष्टलिंग काढून ठेवतात, तर तसं करू नये. इष्टलिंग अत्यंत पवित्र आहे. एकदा इष्टलिंग गळ्यात धारण केल्यानंतर कधीच शरीरापासून दूर करू नये. झोपताना देखील इष्टलिंग काढून ठेवू नये. इष्टलिंग हा एक आरसा आहे. त्यामध्ये आपण आपल्या आत्म्याचे प्रतिबिंब पाहत असतो. इष्टलिंग, प्राणलिंग आणि भावलिंग असे तीन प्रकारचे लिंग आहेत. इष्टलिंग ते भावलिंग हा बहिरंगाकडून अंतरंगाकडे जाणारा प्रवास आहे. इष्टलिंगाची पूजा करताना अंतर्लिंगाचे चिंतन केले पाहिजे. अंतर्लिंगाचे ध्यान, स्वाध्याय आणि गुरुसेवा या तीन साधनामुळे आपल्याला मोक्षप्राप्ती मिळते.
आपण दीक्षा घेऊन इष्टलिंग धारण करतो त्यावेळी गुरु आपल्याला इष्टलिंग शरीरापासून कधीच दूर करू नये अशी आज्ञा करतात. सतत शरीरावर इष्टलिंग धारण करणे हे आपल्याला जड वाटते. आपल्याला वाटते आपण रोज लिंगपूजा करू, पण लिंग देवघरात ठेवले तर चालेल का? तर उत्तर आहे अजिबात चालणार नाही. इष्टलिंग हा आपला प्राणच असला पाहिजे. लिंग शरीरापासून दूर तर प्राणच दूर गेले अशी आपली मनस्थिती असली पाहिजे. हे व्रत फार कठीण आहे. हे व्रत पाळण्यासाठी वीरवृत्ती लागते, म्हणूनच आपल्याला वीरशैव म्हणतात. ज्या लिंगामुळे आपल्याला वीरशिव म्हटलं जाते ते लिंग आपण त्यागले तर आपल्या वीरशैव असण्याला काही अर्थ उरणार नाही. आपण धर्माच्या श्रेष्ठत्वाला शोभेल असेच वागले पाहिजे. आपण एक दृष्टांत बघूया. एका गावात लोकांनी मंदिर बांधले आणि काशीवरून शिवलिंग आणले. शिवाचे प्रिय वाहन म्हणजे नंदी. त्याच्याच पाठीवर शिवलिंगाची मिरवणूक काढण्यात आली. एका बैलाला म्हणजे एका नंदीला चांगलं सजवलं, त्याच्या अंगावर झूल घातली, त्याच्या पाठीवर चौरंग बांधून शिवलिंग ठेवण्यात आले. वाजत गाजत गावातून मिरवणूक निघाली. घराघरासमोर लोकांनी नंदीची आणि शिवलिंगाची पूजा केली. त्यांना हार घातले, त्यांच्यावर फुले उधळली, त्यांना नमस्कार केला. गावाच्या मध्यभागी मिरवणूक आली. नंदीला वाटले आज लोक आपली पूजा करत आहेत, आपण फार मोठे आहोत, मग पाठीवर हे ओझे कशाला व्हायचे? त्या नंदीने आपले अंग गदागदा हलवले. त्याच्या पाठीवरील शिवलिंग खाली पडले. लोकांनी हे पाहिल्यावर हातात काठ्या घेऊन नंदीला बेदम मारले. मग नंदीला समजले की जोपर्यंत आपल्या पाठीवर शिवलिंग होते तोपर्यंत लोक आपली पूजा करीत होते. शिवलिंग पाठीवरून खाली पडल्याबरोबर लोकांनी आपल्याला मारायला सुरुवात केली. अंगावर लिंग आहे तोपर्यंत आपण पूजनीय आहोत. लिंग दूर करताच पशु होतो. त्याचप्रमाणे आपले पशुतत्व जावे म्हणून गुरु महाराजांनी आपल्या गळ्यात लिंग घातले आहे. आपल्या कपाळाला भस्म लावला, आपला अभिषेक करून डोक्यावर बेलफूल वाहिले. दीक्षा घेते वेळेस वाहताना वाहतात ना ते कशामुळे? तर आपल्या गळ्यात लिंग असल्यामुळे आपली पूजा करतात. लिंगविरहित शरीर हे प्रेतासारखे असते. म्हणून मन्मथ स्वामी एका ठिकाणी म्हटले आहे की जयाचा प्राण लिंगी भरला तो कैसा असे देही उरला, लिंग गेलिया देही संचारला पिशाचवत जाणीजे. म्हणजेच काय तर वीरशैवांचा प्राण लिंगमय होतो. लिंगाशिवाय त्याचा देह वेगळा राहू शकत नाही. शरीरावर लिंग नसताना जर तो जिवंत असेल तर तो पिशाचच होय.
लिंगविरहित शरीर हे प्रेतासमान असे असं मन्मथ स्वामी म्हणतात. गळ्यात लिंग नसलेली किती प्रेते आपल्या घरात वावरतात याचा विचार आपणच केला पाहिजे. भक्तिविहीन घर म्हणजे स्मशानच होय. गळ्यात लिंग असून त्याला विसरणारे, त्याची कधीही पूजा न करणारे लोक आपल्या आजूबाजूला आपण बघतो. संत शिरोमणी मन्मथ स्वामींनी दिवसातून सहा वेळा लिंगपूजा करावी असे म्हटले आहे. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी तीन वेळा करावी असे सांगितले आहे. ज्यांना तेही शक्य नाही त्यांनी एक वेळा इष्टलिंग पूजा केली पाहिजे. आपण आपल्या आजूबाजूला काही हुशार लोक बघत असतो जे की आठवड्यातून एक वेळच म्हणजे सोमवार ना सोमवारच या दिवशी पूजा करतात, तर काही महिन्यातून एक वेळ पूजा करतात. काही लोक तर फक्त श्रावणातच लिंगपूजा करतात, तर काही वर्षातून एकदा फक्त महाशिवरात्रीला लिंगपूजा करतात. वर्षभर लिंग कुठेतरी पडलेले असते, ते शोधून महाशिवरात्रीला हमखास पूजा करतात. तर मंडळी, असं अजिबात करू नये. लिंगपूजा हे व्रत आहे. एकदा गळ्यात लिंग घातले तर ते कधीच काढू नये. रोज लिंगपूजा केलीच पाहिजे, कारण ते आपले नित्यकर्म आहे. लिंगधारणेमुळे सर्व पापाचा नाश होतो. शिवत्व प्राप्त करून घेण्यासाठी शिवकृपेची आवश्यकता आहे. लिंगपूजा सांसारिक वस्तू प्राप्त करून घेण्यासाठी नाही तर शिवप्राप्तीसाठी करायची असते. शिव भूत्वा शिवम यजतम, शिव होऊन शिवाची पूजा करा असे शास्त्रात सांगितलेले आहे. वीरशैव धर्मात कोणी मरण पावला तर शिव ऐक्य झाला, लिंग ऐक्य झाला असा शब्दप्रयोग करतात. म्हणजे जीवनाचे अंतिम लक्ष्य शिवरूप होणे हेच आहे. आता आपण म्हणतो की जीवनाच्या शेवटी म्हातारपणात आम्ही देवधर्म करू, जीवनाच्या शेवटी लिंगपूजा करू, लिंगभक्ती करू असे म्हणून चालत नाही. आयुष्यभर भक्ती केली तर तिचे फळ आयुष्याच्या शेवटी मिळते. गीतेत म्हटले आहे, अंतकालेच मामेव स्मरणमुक्ता कलेवरम. जीवनाच्या अंतिम क्षणी भगवंताचे स्मरण करून जो देहत्याग करतो त्याला मुक्ती प्राप्त होते. मग आपल्याला वाटेल की आयुष्यभर देवाचे नाव घ्यायची काही कारण नाही, मरताना नाव घेतले की झाले, मिळाली मुक्ती. परंतु असे घडत नाही. आयुष्यभर नामस्मरण केले तर ते कदाचित अंतिम क्षणी त्याचे फळ मिळेल. खरं तर आपण सगळ्यांनी आपल्या घरातील लहान बालकांना लिंगपूजेची सवय लावली पाहिजे. लहानपणी अंगी रुजलेल्या सवयी शेवटपर्यंत टिकत असतात हे आपल्याला माहिती आहे. आपल्यापैकी बरेच जण मुलांनी लिंगपूजेसाठी मागितला तर ते देत नाहीत. तसं न करता मुलांना जवळ घेऊन पूजा कशी करायची, का करायची हे व्यवस्थित समजावून सांगितले पाहिजे. सारे बालपण आपण खेळण्यात बागडण्यात घालवतो. तारुण्य भोग भोगण्यात जाते आणि म्हातारपण रोग आणि चिंता यात निघून जाते. मग पूजेसाठी भक्तीसाठी वेळ कुठे शिल्लक राहतो? त्यामुळे आजपासून इष्टलिंग पूजा करायला सुरुवात करा. एवढ्या मोठ्या वीरशैव धर्मात जन्म घेण्यासाठी मागील जन्माचे पुण्यच फळाला आले असतील. प्रत्यक्ष शिवाला गळ्यात धारण करून मनोभावे त्याची पूजा करून स्वतःला शिवामध्ये विलीन करून घेऊया. तर मंडळी, मासिक धर्मात आपण इष्टलिंग पूजा करू शकतो, कारण इष्टलिंग पूजा हे वीरशैवांचे नित्यकर्म आहे. परंतु आपण घरातील देवपूजा करू नये. इष्टलिंग आपण गळ्यात धारण करतो आणि देवघरातील देव देवघरात असतात, त्यांना आपण सतत शरीरावर धारण करत नाही. हा फरक आपण समजावून घेतला पाहिजे. मासिक धर्मात सुतकात देवघरातील देवांना स्पर्श करू नये. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.